सांजोरी म्हटली का असं मस्त भरपूर सारण भरलेली आणि खारीसारखी लेर सुटलेली, तेलामध्ये तळताना अजिबात न फुटणारी अशी सांजोरी तुम्हाला जर का बनवायची असेल आणि तीही साचा किंवा कोणत्याही प्रकारची चक्री न वापरता फक्त तांब्याचा वापर करून तेलामध्ये अजिबात न फुटणारी, यासाठी एक सिक्रेट साहित्य यामध्ये घाला म्हणजे सांजोरी अगदी परफेक्ट येतील. नमस्कार मंडळी, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मस्त अशी करंजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला एक वाटी खोबऱ्याचा खीस घ्यायचा आहे. घेतलेला खोबऱ्याचा खीस कढईमध्ये टाकून भाजून घेते. कढई आपल्याला जाड तळाचीच घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे. कमी गॅसवरती अशा पद्धतीने परतून आपल्याला हा थोडासा लालसर होईपर्यंत खोबऱ्याचा खीस भाजून घ्यायचा आहे. तर घेतलेला खोबऱ्याचा खीस हा ऐंशी ग्रॅम आहे. भाजायचा म्हणजे जास्त आपल्याला हा तांबूस करायचा नाही, तर असा हलका थोडासा लालसर रंगावरती आला का खोबऱ्याचा खीस मस्त असा खमंग भाजून झालेला आहे. त्यानंतर काढून घेते. ह्या पद्धतीने ताटामध्ये काढून घेतलेला आहे. त्याच कढईमध्ये पोहे खाण्याच्या चमच्याने एक चमचा तूप टाकायचा आहे. गॅसची फ्लेम चालू केलेली आहे. त्याच वाटीने एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला घेताना झिरो नंबरचा जो येतो ना एकदम बारीक, तोच एकदम बारीकच रवा आपल्याला करंजीसाठी हा घ्यायचा आहे. वजनी हा रवा दोनशे ग्रॅम आहे. तुम्ही घरातील कोणत्याही कपाने घेऊ शकता, सेम त्याच कपाने रवा घेऊ शकतात. आता हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असतानाही गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही मोठी करायची नाही, तर अगदी कमी गॅसवरती हा रवा भाजून घेत आहे. कमी गॅसची फ्लेम ठेवली तर रवा हा जळत नाही आणि मस्त खमंग खरपूस असा भाजला जातो. रवा भाजत असताना सतत आपल्याला अशा पद्धतीने रवा हा परतून घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकतात साधारण पाच मिनिटं झाले मी अगदी गॅसची फ्लेम कमी ठेवून हा रवा भाजून घेतलेला आहे. अर्धवट असा भाजला गेलेला आहे. त्यानंतर ह्या वाटीमध्ये काही ड्रायफ्रूट घेतलेले आहे. त्यामध्ये थोडे बदामचे काप, काजूचे काप आणि चारोळी. तर हे ड्रायफ्रूटचे काप मैत्रिणींनो तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकतात. रव्यासोबत असे भाजून घेतले का मस्त हे क्रंची भाजले जातात आणि चवीला छान असे लागतात. अशा पद्धतीने सतत परतून रवा मस्त असा थोडासा सोनेरी रंग होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने साधारण आठ ते नऊ मिनिटं लागलेले आहे. गॅस अगदी कमी ठेवलेला होता मी. कमी गॅसवरती नऊ मिनिटांपर्यंत हा रवा भाजून घेतलेला आहे. ह्या पद्धतीने भाजून झाल्यानंतर ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. आता मैत्रिणींनो भाजून घेतलेला रवा आणि खोबऱ्याचा खीस असा पसरून आपल्याला पूर्णपणे हा थंड होऊ द्यायचा आहे. पूर्ण गार झाल्यानंतरच त्यामध्ये साखर टाकायची आहे. तर ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे ना त्याच वाटीने एक वाटी भरून ही पिठी साखर घेतलेली आहे. साखर ह्या थंड झालेल्या रव्यामध्ये टाकून घेते. मिक्स करण्याच्या आधी ह्या वाटीमध्ये मी काही पाच ते सहा हिरवी वेलची घेतलेली आहे, ही कुटून घेते. अशी वेलची कुटत असताना थोडीशी त्यामध्ये साखर टाकली का मस्त अशी बारीक होते. अशी थोडीशी जाडसर असलेली र-, वेलची या सारणामध्ये टाकायची आहे. आता सारण पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे. साखर, रवा, खोबरं आणि वेलची चमच्याने व्यवस्थित मिक्स होत नाही म्हणून मी हातानेच मिक्स करून घेते. तर मैत्रिणींनो, आता हे सांजोरीसाठी लागणारं सारण हे तयार झालेलं आहे. अशा पद्धतीचं तयार केलेलं सारण हे आपण हवाबंद डब्यामध्ये भरून एक ते दोन महिन्यापर्यंत आरामशीर हे साठवून ठेवू शकतो. आता सारण तर तयार झालेलं आहे. पारीसाठी लागणारं पीठ मळून घेऊया. तर एका बाउलमध्ये दीड वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकतात एक वाटीने हा अर्धी वाटी, दीड वाटी मैदा घेतलेला आहे. दीड वाटी मैद्यासाठी पाव वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. रवा घेताना हा पारीसाठी सुद्धा आपल्याला झिरो नंबरचाच रवा घ्यायचा आहे. जो आपण सारणसाठी भाजला तोच रवा, ह्या पद्धतीचा अतिशय बारीक रवा पाव वाटी घेतलेला आहे. रवा दीड वाटी मैद्यामध्ये पाव वाटी रवा हा टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, म्हणजेच पाव चमचा मीठ, रवा आणि मैदा पूर्णपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. असं हे मिक्स करून घेतल्यानंतर हे दोन चमचे तूप मस्त कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. तर ह्या पोहे खाण्याच्या चमच्याने दोन चमचे तुपाचं मोहन आपल्याला ह्या रव्या मैद्यामध्ये टाकायचं आहे. तूप हे कडकडीत असल्यामुळे चमच्याने सुरुवातीला मिक्स करून घेते. असं थोडंसं गार झाल्यानंतर चमचा हा काढून घेते आणि हाताने पूर्ण ह्या रव्या मैद्यामध्ये हे तुपाचं मोहन मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने पूर्ण असं चोळून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीने मूठ हे वळून पाहायची. अगदी परफेक्ट ही मूठ वळली जात आहे, म्हणजेच मोहनाचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे. थोडं कमी झालं तर काही हरकत नाही, पण जास्त मोहन आपल्याला यामध्ये घालायचं नाही. त्यानंतर करंजी संपेपर्यंत मस्त कुरकुरीत खुसखुशीत आणि चवीला अप्रतिम अशी राहण्यासाठी यामध्ये सिक्रेट काही आपल्याला साहित्य घालायचं आहे, ते म्हणजे एक चमचा पिठी साखर. तर पोहे खाण्याच्या चमच्याने एक चमचा पिठी साखर या पिठामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, पारीच्या मिश्रणामध्ये एक चमचा साखर घातल्यामुळे जेव्हा आपण करंजी तळतो ना, यामधली साखर मस्त कॅरेमल होते आणि त्यामुळेच करंजीला मस्त कुरकुरीत खुसखुशीत असा पणा येतो आणि रंगही मस्त येतो. संपेपर्यंत ती कुरकुरीत राहते, अजिबात मऊ पडत नाही. त्यानंतर यामध्ये पाणी टाकून असा थोडासा सैलसर आपल्याला याचा डो करून घ्यायचा आहे. तर या पिठामध्ये आपण रवा वापरलेला आहे. रवा हा फुलतो, नंतर हा डो घट्टसर होतो, म्हणून थोडासा सैलसरच मळायचा आहे. यामध्ये आपण साखर वगैरे घातल्यामुळे लगेच याचा व्यवस्थित असा डो होत नाही. तर अशा पद्धतीने सैलसर हे भिजून घेतल्यानंतर पाच मिनिटं तसंच राहू द्यायचं आहे. पाच मिनिटानंतर अगदी थोडासा हाताला तेलाचा किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मळून घ्यायचं आहे. असं हे अर्धा मिनिटं मळून घेतल्यानंतर आता हे झाकून ठेवायचं आहे आपल्याला. साधारण अर्धा ते एक ताससाठी हा डो आपल्याला अशाच पद्धतीने झाकून ठेवायचा आहे.
आता अर्ध्या तासानंतर मी तुम्हाला दाखवत आहे, एक तासही ठेवू शकतात तुमच्याकडे जर का वेळ असेल तर. अर्ध्या तासानंतर मी तुम्हाला दाखवते, मस्त असा हा डो भिजला गेलेला आहे. त्यानंतर आपल्याला पारीसाठी छोटे छोटे असे उंडे करायचे आहे. अगदी मऊसूत होतो हा डो. असे काही उंडे हे करून घेतलेले आहे. बाकीचा डो आपल्याला हा झाकून ठेवायचा आहे. म्हणजे सध्या उन्हाळ्याचे दिवस आहे, यावरती कडक पापुरती येणार नाही आणि मऊ असा राहील. त्यानंतर मैदा लावून ह्या पाऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहे. लाटताना मात्र पातळसरच लाटायची ही पारी, जास्त आपल्याला जाड वगैरे लाटायची नाही. पारी लाटत असताना कितपत ही मोठी करायची आहे तेही मी तुम्हाला या ठिकाणी सांगते. तांब्याने करंजी करायला तर खूप सोपी आहे. मी तुम्हाला तांब्यावरच्या करंज्या या ठिकाणी बनवून दाखवणार आहे. तर तुम्हाला तांब्यावरची करंजी करायची नसेल तर साच्यावरच्याही तुम्हाला करंजी कशा पद्धतीने बनवायची अगदी परफेक्ट तेही या ठिकाणी दाखवते. तर साचा घ्यायचा आणि साच्यावरती अशी बसेल तेवढ्या साईजची आपल्याला ही पारी लाटायची आहे. तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट बसलेली आहे. तर ह्या साईजच्या पाऱ्या मी लाटून घेते. पाऱ्या लाटून झाल्यानंतर खाली कापड आथरून घेतलेला आहे आणि त्या कापडावरती अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि वरतून सुद्धा कापड आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ती कडक होणार नाही. तर ह्या पद्धतीने साधारण सहा ते सात पाऱ्या ह्या लाटून घेतलेल्या आहे. आता ह्या पारीतली एक पारी घेते आणि ह्या पारीची तुम्हाला मस्त अशी मी करंजी करून दाखवते. बाकीच्या पाऱ्या आपल्याला ह्या पद्धतीने झाकून ठेवायची आहे, म्हणजे त्या कडक होणार नाही. तर आता मैत्रिणींनो, सर्वप्रथम मी तुम्हाला साच्यामध्ये करंजी ही बनवून दाखवते. आपण नेहमी साच्यामध्ये ह्या करंज्या करतो, साचा घेतो आणि साच्यावरती ह्या पद्धतीने ही पारी ठेवून करंजी करतो, तर ह्या ठिकाणी ती चिटकू शकते. तर करंजी अजिबात चिटकू नये आणि फाटू नये यासाठी छोटासा प्लास्टिक पेपर घ्यायचा आहे असा पातळसर. त्यानंतर असा तो ठेवायचा आहे आणि वरतून ही पारी ठेवायची आपल्याला आणि त्यामध्ये सारण भरायचं आहे. तुम्ही पाहू शकतात मस्त मी असे पोहे खाण्याचे दोन चमचे सारण भरून घेते. मी घेतलेला साचा अगदी छोटा आहे म्हणून दोन चमचे सारण यामध्ये बसलेलं आहे. व्यवस्थित असं बोटाने हे दाबून घेतलेलं आहे. त्यानंतर हा काडीला गुंडाळून कॉटन घेतलेला आहे आणि पाणी घेतलेलं आहे. पाणी किंवा दूधही घेऊ शकतात, पण जास्त दिवस जर का करंजी तुम्हाला टिकवायची असेल तर पाण्याचाच वापर करा. पाणी पूर्ण बाजूने असं लावून घ्यायचं आहे साईड साईडला, म्हणजे करंजी मस्त अशी चिटकली जाते. त्यानंतर अलगद असा साचा हा बंद करायचा आहे. सारण यामध्ये जास्त आहे त्यामुळे व्यवस्थित असं दाबून साचा आपल्याला पूर्णपणे बंद करून घ्यायचा आहे. आणि जी शिल्लकची पारी असते ना, असं व्यवस्थित बंद केल्यानंतर अंगठ्यानी अशा पद्धतीने ती पारी आपल्याला काढायची आहे.
तुम्ही पाहू शकतात मैत्रिणींनो, या पद्धतीने अगदी सहज ही पारी निघत असते, जी शिल्लकची आहे तीच. आता पूर्ण ही पारी काढून घेतलेली आहे आणि या पारीचा आपल्याला पुन्हा वापर करायचा आहे. व्यवस्थित असं हे दाबून घ्यायचं. तर आता हा साचा मी तुम्हाला ओपन करून दाखवते आणि तुम्ही पाहू शकतात मस्त अशी आपली ही पहिली करंजी तयार झालेली आहे. अलगद हातावरती लगेचच ही निघते, कुठेही फाटत नाही किंवा कुठेही चिटकत नाही अशा पद्धतीचा छोटासा प्लास्टिकचा तुकडा ठेवल्यामुळे. आणि डिझाईनही किती मस्त झालेली आहे. तर अशा या करंज्या ठेवण्यासाठी सुद्धा आपल्याला कापडाचाच वापर करायचा आहे. पाऱ्या ठेवलेल्या आहे त्याच ठिकाणी ही करंजी ठेवते. तर पुढची करंजी आपण तांब्यावरची करंजी कशा पद्धतीने बनवायची अतिशय सोप्या पद्धतीने हे दाखवत आहे. तर तांब्या घेतलेला आहे, तांब्यामध्ये कोणतेही धान्य आपल्याला भरून घ्यायचं आहे. तर मी तांदूळ टाकून घेतलेला आहे. करंजी बनवताना तांब्या हलू नये म्हणूनच यामध्ये टाकायचं आहे. त्यावरती असा एखादी रुमाल ठेवायचा आहे आपल्याला घडी करून, किंवा कोणताही कापड घेऊ शकतात तुम्ही. त्यानंतर एक असे रबर आहे माझ्याकडे, ते रबर लावून घेते या पद्धतीने. त्यानंतर या तांब्यावरती ही पारी अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि पारी ठेवून घेतल्यानंतर त्यामध्ये सारण भरायचं आहे. शकतात जे सारण हे टाकून घेतलेलं आहे, व्यवस्थित असं दाबून घ्यायचं. या पद्धतीने अर्ध्या भागामध्ये सारण व्यवस्थित असं आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर काडीला गुंडाळलेला तो कॉटन आहे ना, त्याच्याने पाणी या पद्धतीने लावून घ्यायचं आहे. तांब्याच्या पूर्ण काठाला पाणी हे लावून घेतलेलं आहे गोलाकारमध्ये. त्यानंतर ही पारी जी आहे अर्धी आपल्याला अशा पद्धतीने ही दुमडायची आहे आणि एका बोटाने व्यवस्थित असं दाबून घ्यायचं, म्हणजे ही चिटकली जाते. अशा प्रकारे दाबून घेतल्यानंतर दोघं अंगठ्यांनी असं दाबत घ्यायचं आहे. असं प्रेस केलं का जी पारी आहे ती त्या ठिकाणून निघत असते. तुम्ही पाहू शकतात मैत्रिणी, ह्या पद्धतीने किती सोपी पद्धत आहे ना. साचा किंवा ती भिंगरी येते करंजी कापण्याची, त्याचीही आपल्याला गरज नाही आणि मस्त अशी करंजी अगदी झटपट ही आपली बनत असते. तुम्ही पाहू शकतात किती मस्त दिसत आहे. करंज्या ठेवताना खाली कापड आथरून घेतलेला आहे आणि कापडावरतीच ठेवायचे आहे, वरतून सुद्धा झाकूनच ठेवायचं आहे कापड, म्हणजे त्या कोरड्या होणार नाही. आता तांब्यावरची अर्ध गोल सांजोरी पाहिली मैत्रिणींनो, तर पूर्ण गोल सांजोरी कशा पद्धतीने बनवायची हेही मी तुम्हाला दाखवत आहे. तांब्यावरती पारी ठेवून घेतलेली आहे, त्यानंतर सारण भरून घेते. तुम्ही पाहू शकतात ह्या करंजीमध्ये भरपूर असं सारण हे आपल्याला भरता येतं. तुमच्याकडे जर का जास्त सारणाच्या करंज्या जर का खायला आवडत असल्या तर तुम्ही ह्या पद्धतीनेही करंज्या म्हणजे सांजोऱ्या बनवून घेऊ शकतात. भरपूर असं सारण यामध्ये भरून घेतलेलं आहे आणि हाताने व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे.
असं सारण भरलं का सांजोरी मस्त अशी टम्म फुगलेलीही दिसत असते. जिथे ही पोकळ जागा दिसत आहे त्या ठिकाणी मी सारण ठेवून घेत आहे. साधारण सहा ते सात चम्मच एवढं यामध्ये सारण हे भरून घेतलेलं आहे. पूर्वीच्या काळी लोक अशाच पद्धतीने भरपूर सारण भरलेल्या करंज्या खात होत्या. अजूनसुद्धा भरपूर घरांमध्ये अशा पद्धतीचं भरपूर सारणाच्या ह्या करंज्या बनवल्या जातात. तर तुम्हाला जर का ह्या करंज्या बनवायच्या असल्या तर ह्या पद्धतीने करू शकतात. आधीच्या करंज्याप्रमाणेच ह्या करंज्याला सुद्धा अशा प्रकारे पाणी हे लावून घ्यायचं आहे पूर्ण तांब्याच्या कडाला. त्यानंतर आणखी एक आपल्याला पारी घ्यायची आहे आणि वरतून ही पारी ह्या पद्धतीने ठेवायची आहे. हाताने थोडंसं दाबून घ्यायचं आहे साईडला ह्या पद्धतीने बोटाने एका असं हे पूर्ण दाबून घेतल्यानंतर गोलाकारमध्ये अंगठ्याने तांब्याच्या काठावरती प्रेस करायचं आहे. काठावरती अशा पद्धतीने दाब दिला आपण का जी पारी आहे ना ती तिथून क्रॅक होत असते. पूर्ण असं हे गोलाकारमध्ये दाब देऊन झाल्यावरती ह्या पद्धतीने जी शिल्लकची पारी आहे ती काढून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने ही अलगद करंजी निघत असते तांब्यावरून. तुम्ही पाहू शकतात मैत्रिणींनो किती झटपट ही करंजी झाली आणि किती मस्त अशी झालेली आहे, किती छान दिसत आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आणि कुणीही सहज करू शकतील एवढ्या ह्या सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी ह्या दोघं प्रकारच्या करंज्या पाहिलेल्या आहे, म्हणजेच तिघं प्रकारच्या. तर अशा मी काही या तांब्याने आणि काही साच्याने ह्या करंज्या करून घेतलेल्या आहे. तर आता ह्या करंज्या मी तुम्हाला तळून दाखवते. तळल्यानंतरही तुम्ही पाहूया कशा प्रकारे होतात. तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपल्याला हे जास्त कडकडीत तापलेलं नको, तर मीडियम असं टेम्परेचरचं तेल आहे. आणि करंज्या ह्या तळत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. अतिशय मोठी करायची नाही किंवा कमी करायची नाही. गॅसची फ्लेम कमी केली तर कडक होतील आणि मोठी केली तर लगेच त्या लालसर होतील. तर मीडियम गॅसवरती आपल्याला ह्या करंज्या तळून घ्यायच्या आहे. तर एकाच वेळेस आपण मस्त चार पाच करंज्या या तेलामध्ये टाकून घेऊ शकतो कढईच्या साईजनुसार. तुम्ही पाहू शकतात आपण अशा उलटून पालटून जरी ह्या करंज्या तळल्या तरीसुद्धा एकसुद्धा करंजी कुठेही तुम्हाला फुटलेली दिसणार नाही. आणि यामध्ये आपण चमचाभर साखर वापरलेली आहे, त्यामुळे मस्त असा रंगही येतो करंजीला.
आणि एकदम कुरकुरीत खुसखुशीत त्या पद्धतीची पारीही होत असते. पलटवताना मात्र अगदी अलगद पलटवायची आहे. तुम्ही पाहू शकता अशी काठावरती आणायची आणि झाऱ्याने ह्या पद्धतीने करंजी आपल्याला पलटवायची आहे अगदी हळूच, म्हणजे ती फुटणार सुद्धा नाही. आता करंजीला मस्त असा रंग आलेला आहे, असा बदामी. अशा रंगावरती आल्यानंतर करंज्या ह्या काढून घ्यायच्या आहे. असं काही सेकंद ठेवलं का यामध्ये असलेलं तेल एक्स्ट्राचं ते संपूर्ण हे निथळतं. पुन्हा मी तुम्हाला काही करंज्या ह्या तळून दाखवते. या पद्धतीने आपल्याला करंजी सोडत घ्यायची आहे. जर का ह्या पद्धतीने कढईला ती चिटकली तर लगेच तिला काढायचं नाही. बऱ्याच वेळा टाकताना करंजी ही कढईला जाऊन चिटकते, तर ती करंजी आपल्याला लगेच काढायची नाही, तर दोन तीन सेकंद तशीच राहू द्यायची आहे. त्यानंतर ती अशी थोडीशी कडक होते तळल्यानंतर आणि लगेचच निघते ह्या पद्धतीने, किंवा असं तेलही थोडंसं टाकून घेऊ शकतात, लगेच निघालेली आहे. आपण घाई केली असती तिथेच ती करंजी फुटली असती. पलटवतानाही अशा अलगद हाताने ही करंजी आपल्याला पलटून घ्यायची आहे ह्या पद्धतीने. अशा व्यवस्थित करंज्या ह्या तळून घेतल्या ना फुटत नाही आणि तेलही जसंचा तसंच राहतं. आणखी काही टिप्स करंजी फुटू नये यासाठी, जी कणिक आपण मळून घेतलेली आहे पारीसाठीची ती मस्त पातळसर अशी मऊसूत मळून घेतली की तर त्यामुळे सुद्धा ह्या करंज्या फुटत नसतात. आता तुम्ही पाहू शकता सगळे जे बबल्स निघत होते भरपूर असे ते पूर्णपणे कमी झालेले आहे. म्हणजेच करंज्या ह्या मस्त अशा तळल्या गेलेल्या आहे. मीडियम गॅसवरती मस्त रंग आलेला आहे आणि खरपूस अशा छान तळल्या गेलेल्या आहे. पूर्ण तेल हे निथळून घेतलेलं आहे. तर मैत्रिणींनो, आपल्याला टिश्यू पेपरचा सुद्धा वापर करायची काही गरज नाही. अजिबात ह्या ह्या करंज्या तेलकट होत नसतात. मस्त असा रंग आलेला आहे करंज्यांना. अशाच पद्धतीने राहिलेल्या करंज्या सुद्धा तळून घेत आहे. करंज्या तळून घेत आहे तोपर्यंत तुम्हाला हा Devdarshan Kitchan vlog वरील करंजी बनवण्याचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच असलेले घंटीचे बटनसुद्धा दाबा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि तुम्हाला तो नवीन व्हिडिओ पाहता येईल. तुम्ही पाहू शकतात मैत्रिणींनो, अगदी जी पारीसाठी आपण कणिक मळलेली होती ती सुद्धा परफेक्ट झालेली आहे एवढ्या ह्या सारणासाठी. आणि संपूर्ण सारणाच्या ह्या करंज्या मी बनवून घेतलेल्या आहे. एवढ्या साधारण ह्या एका वाटी रव्यामध्ये करंज्या ह्या झालेल्या आहे. अतिशय मस्त अशा कमी तेलकट आणि दिसायला मस्त कुरकुरीत खुसखुशीत अतिशय सोप्या पद्धतीने आपण ह्या करंज्या बनवलेल्या आहे.
तर मैत्रिणींनो, संपेपर्यंत ह्या करंज्या मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत राहत असतात. चवीला अप्रतिम, अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये ह्या करंज्या आपण तयार केलेल्या आहे. ही गोल करंजीही पाहू शकतात. आता मी ही करंजी तुम्हाला तोडूनही दाखवते. मस्त अशी झालेल्या आहेत करंज्या, किती मस्त दिसत आहे आणि तोडल्यानंतरही तुम्ही पाहू शकता. खारीप्रमाणे भरपूर लेअर सुटलेली मस्त भरपूर सारणाची ही करंजी कशी वाटली? मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.